फास्टॅगवर आता 3000 रुपये भरा आणि वर्षभर देशात कुठेही 200 फेऱ्यांपर्यंत एक रुपयासुद्धा जादा टोल देऊ नका, अशी योजना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जाहीर केली आहे. त्यामुळं नागरिकांना कमी खर्चात प्रवास होईल. विशेष म्हणजे ही योजना खासगी गाड्यांसाठी उपलब्ध असणार आहे. येत्या 15 ऑगस्टपासून फास्टॅगचा हा वार्षिक पास 3000 रुपयात उपलब्ध असेल. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज एक महत्त्वाची घोषणा केली. 3000 रुपये फास्टॅगवर जमा करायचे, त्यानंतर एक वर्ष देशभरात कुठेही फिरा, 200 फेऱ्यांपर्यंत तुम्हाला त्या 3000 रुपयातच टोल आकारणी होईल. नियमित रस्ते प्रवास करणाऱ्या लाखो वाहन चालकांना आणि 60 किलोमीटरच्या आत असलेल्या टोल प्लाझांच्या तक्रारीबद्दल ही योजना उपयुक्त ठरणार आहे. कारण एका ट्रीपमध्येच टोलसाठी 1000 रुपये गेले असं म्हणणाऱ्यांना आता 3000 रुपयात वर्षभर 200 टोल नाके क्रॉस करता येणार आहेत. या योजनेमुळं फास्टॅगचा वापर वाढेल, तसंच टोल नाक्यांवरील गर्दी कमी होईल असा सरकारचा अंदाज आहे. मात्र अशा प्रकारचा वार्षिक फास्टॅग केवळ खाजगी गाड्यांना मिळणार आहे. प्रवासी किंवा मालवाहतूक गाड्यांना ही योजना असणार नाही. दुसरीकडे लवकरच टोल बूथची जागा GPS प्रणाली घेईल आणि टोल नाक्यांवर थांबायची गरजच भासणार नाही. या योजनेसाठी नितीन गडकरी यांचं मंत्रालय वेगानं काम करत आहे.